उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले ग्रामविकास मंत्री नामदार गिरीश भाऊ महाजन आमदार राजू मामा भोळे आमदार किशोर आप्पा आमदार मंगेश दादा माजी आमदार साहेबराव दादा घोडे ईश्वरजी जाधव बँकेचे चेअरमन संजयरावजी पवार त्याचप्रमाणे करण बा करणरावजी पवार साहेब ॲडिशनल एस पी महोदया प्रांत तहसीलदार सगळे व्यासपीठावर बसलेले पक्षाचे पदाधिकारी गावातले व्यापारी शेतकरी बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो खरं म्हणायला गेलं तर आज जळगाव जिल्ह्यामध्ये एक आरटीओ कार्यालय होतं आणि त्याचं उपकार्यालय आज चाळीसगावमध्ये होत आहे आणि दुसरं कार्यालय आता थोड्याच वेळामध्ये वडगावमध्ये होणार आहे तर त्यांची लढाई त्यांची स्पर्धा याच्या सगळ्या गोष्टी त्यांनी मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे काम करत असताना प्रत्येक आमदाराला असं वाटतं की आपल्या मतदारसंघामध्ये वेगळ्या वेगळ्या योजना आपण आणल्या पाहिजे आणि मला सांगायला अभिमान वाटेल की जरी गुलाबराव देवकरांच्या काळात हे झालं नाही तरी गुलाबराव पाटलांच्या काळात होत आहे आणि तुम्ही कार्यालय आणले मला तुमचं अभिनंदन करतो पण राज्यामध्ये जे नऊ उपप्रादेशिक कार्यालय परिवहन कार्यालयाच्या दर्जात वाढ झाल्यामुळे जळगाव आणि भडगावला मिळालं हे लक्षात ठेवा जर ते मिळाली नसती ना दर्जाची वाढ लोई साहेबांना मान्य आहे की नाही हे त्याच्या बैठका आपण घेतल्या त्यामुळे तुम्ही जळगाव भडगाव चाळीस गाव थँक्यू मला म्हणा समजले काय हे जर नऊ कार्यालय यांची दर्दावाट झाली नसती तर तुम्हाला मिळालंच नसतं तुम्ही किती थकून गेले असते तरी त्यामुळे जळगावचे एम एच एकोणा सोडून चालणार नाही तुम्हाला तर पंचावन्न वाले गिरीश भाऊ काय बोलतात मला माहीत नाही पण निश्चितपणाने नेत्यावर विश्वास ठेवून जेव्हा कार्यकर्ता काम करतो त्याची फलश्रुती काय असते याचं जिवंत उदाहरण या ठिकाणी दिसत आहे व्यासपीठावर जे सगळी मंडळी बसली आहे ही काय जन्मजात पिढी जात काही लोक असतील जसं संजू भाऊ आहेत त्यांचे वडील आमदार होते पण आमच्या तर कोणी खानदानमध्ये कोणीच नव्हतं मेंबर बी नव्हतं साध ग्रामपंचायतच मेंबर नव्हतं ह आमच्या आयुष्यामध्ये आम्ही या मंत्रीपदापर्यंत जाऊ कधी आयुष्यामध्ये पाहिलं नव्हतं पण एक एक विचार एक निष्ठता एकच पक्षाचं काम त्याच्यामुळे देवाच्या कृपेनं आता ह्या मंत्रीपदापर्यंत आम्ही जाऊ शकलो त्याच्यामध्ये हे भाजपवाल्यांनी काही उमजू दिलं नाही आमच्यामधलं लव्ह मॅरेज तोडलं पहिलं नंतर आता पुन्हा जोडलं अडीच वर्ष जो काळ गेला त्याच्यामध्ये कोरोनाच्या काळामध्ये खरंच आपण जळगाव जिल्ह्यामध्ये पाहिजे त्या प्रमाणामध्ये निधी आणू शकलो नाही मंगेश दादा हा रडू माणूस असतो ना कधी कधी रडतो असा तसं दाखवतो किंवा मी काहीच केलं नाही माझं काहीच काम होत नाही आता तुला सांगू का भाऊ रोहिनी डोन डिगर सतरा गावाची पाण्याची प्रादेशिक योजना पंच्याहत्तर कोटी रुपये दिले आहे तुम्हाला बरोबर चाळीस किलोमीटरवरून पाणी आणतोय टाकळी प्रचा एकवीस कोटी रुपये मेरुण बारे सात कोटी आणि इतर छोट्या गावांना एकशे पंधरा गावांना शहाण्णव कोटी करतो हिसाब कर हिसाब म्हणजे भाऊ माझ्यावर लक्ष ठेवत नाही भाऊ ध्यान देत नाही अरे जन्माला आल्यापासून मरेपर्यंत जे लागतं पाणी ते गुलाबराव पाटील तुम्हाला देतोय आणि मला तरी असं वाटतं जरी अडीच वर्ष सरकार आपलं होतं म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेनेचं मंगेश दादांनी सांगाव की पाण्याच्या योजनामध्ये कधी राजकारण केलं कधीच नाही कारण की जळगाव जिल्हा हा पालकमंत्री म्हणून माणूस प्रत्येक जिल्ह्यामधले आम्ही कॉम्पिटिशन बघतो ना जो तो ज्याच्या त्याच्या जिल्ह्यामध्ये काम आणत असतो आणि काम का नाही आणू प्रत्येकामध्ये कामं आणण्याची स्पर्धा असली पाहिजे ग्राम विकास कडून आम्ही कायम भाऊशी भानगड करत असतो की बाबा ज्याच्या घरी पंगत राहते तो गरम भाजी बाजूला काढतो पोया बाजूला काढतो थोडा गल्ला आपला बी बाजूला काढो म्हणून आम्ही कायम त्यांच्याशी लढाई करून जर कधी दुसऱ्या जिल्ह्यामध्ये दहा कोटी भेटत असेल तर पंधरा कोटी घेतो काय चुकीचं आहे राज्याला तर द्यायचं आहे पण जिल्ह्याला जास्त दिलं तर त्यात काय वाईट आहे आणि एक पण आमदार नाही संजू भाऊसाहेब की हजार कोटीच्या वरती कोणी कामं केली नसतील कोणीच आमदार नाही आता गल्लात पैसा काय तो नारळ फोडाल टाईम नाही हो नारळ फोडाल टाईम नाही म्हणजे एवढे पैसे की तुम्ही अंदाज नाही करू शकत पंचवीस पंधरा तीस चोपन्न पन्नास चौपन याची तर टाइम नाही आम्हाला कोणत्या गल्लीत काम चालू आम्हाला माहित नाही तर पहिले नुसती शाळा खोलीतील पुरा गाव मिरणूक काढे आता पाच कोटीची योजना तयारी सामनेवाला अशी परिस्थिती आहे ही परिस्थिती झाली आहे नॅशनल हायवेचे रस्ते चालू आहे तुमचे ग्रामीण भागाचे रस्ते चालू आहे तुमचे शेत रस्ते चालू आहे पानंद रस्ते चालू आहे गाव अंतर्गत कॉन्क्रीटीकरण चालू आहे गाव अंतर्गत प्युअर ब्लॉक चालू आहे पाण्याच्या योजना चालू आहे नगरविकासमधून मधून पैसा येत आहे तीस चोपन्नचे पैसे येत आहे पंचवीस पंधराचे पैसे येत आहे आता सीएमजे मधून पैसे येत आहे आर एन डीचे रोड येत आहे काय काय सांगावं हो तुम्हाला हे सगळे कामं शासनाकडनं जो बहात्तर आमदार असेल तो खेचून आणतो आता आम्हाला चार टर्म झाले थोडं आमची चालण्यात स्लो आहे तुम्ही पहिला नवागोर आहेत तुम्ही आधी तुन किशोर आप्पा दे तुम्ही काय चालनाय ते आम्ही बी तुमच्या वयाचे होतो तर असंच करा पण तेव्हा आम्ही विरोधी पक्षात होतो आम्ही गिरीश बुवा आम्ही जेव्हा आम्ही निवडून आलो दोन तीन टर्म तर आम्हाला काय काम होतं आंदोलन शिंगाळा मोर्चा दुसरा धंदाच नव्हता आमचा तुम्ही इतक्या चांगल्या टायमात निवडून आले माझ्यान कधी काहीच कष्टरी घेतले तुम्ही काही नाही पार्टीने बोल द्या तिकीट दे द्या आमदार गे आप आमचा जर इतिहास पाहिला ना तर हे गणपती बाप्पा पोलीस हे पोलीस जे ना आज ये हे सगळे आमच्या मागे आहेत पकडायला आम्हाला जमाना होता तो तेव्हा दुःखमे काम किये लोक आहे भय आम आपण सुखमे आगय नसीब आ गे पार्टी मोठ्या झाल्या तेव्हा शिवसेनेचे शाखा लावायला गावात सरपंच बोर्ड लावू दे ना ही परिस्थिती होती काय होतं त्यावेळेस हे जे फळ मिळालं हे त्या पूर्वीच्या कार्यकर्त्यांनी केलेलं बलिदान कार्यकर्त्यांनी केलेली त्या काळातली कामं त्याच्यामुळे माझा सारखा टपरीवाला माणूस मंत्री होऊ शकला नाही तर मला आठवत ना की पोलीस म्हणजे गणपती आला तर नोटीस घेऊनच हो तीन चार महिने तर मी स्वतः जेलमध्ये सब जेल आता काल आमचं पोलीस स्टेशन जेव्हा भूमिपूजन होतं पाळतीचं गिरीश भाऊ तर पोलिसांना म्हणलं भाऊ ज्या पोलीस स्टेशन मध्ये तुम्ही मला पकडत त्याचंच भूमिपूजन मी आज करतोय म्हणजे काय जमाना आग्या भाई हे आंदोलन स्वभाव हे क्रिष्ठता कार्य काम आणि कार्यकर्त्यांची मेहनत असे काही कार्यकर्ते मंगेश दादा की जे पस्तीस वर्षापासून गिरीश भाऊ बरोबर पण आहे माझ्याबरोबर आहे तुमच्याबरोबर बरेच कार्यकर्ते आयुष्यात ते ग्रामपंचायत मेंबर पण नाही झाले पण झेंडा तोच घेऊन ठेवतोय अजून मी घरावर तोच झेंडा हे त्यांचे उपकार आहे आपल्यावर या त्यांच्या मेहनती आहेत त्याच्यामुळे आज त्या फळांमुळेच आपण हे काम करू शकतो आहे आणि तुम्ही तसे सगळ्यांशी संबंध चांगले ठेवता हो तुम्ही काही साधे माणसं नाही आहे म्हणजे जिथे व्यवहार जमत नाही तिथे मंगेश दादालाही जावा तडे एरंडोली बारबार का टाकतो तडे सांगायचा अर्थ असा आहे की इकडे आला तर सांगायचं गुलाब भाऊ काम करत नाही तिकडे भाऊ केले गिर गिरीश भोकडे महाकडे तुमचं लक्ष नाही तिकडे देवेंद्र भाऊकडे गेले तर दोघं मंत्री लक्ष देत नाही एकनाथ शिंदेकडे गेले तर देवेंद्र भाऊंचं लक्ष नाही म्हणजे बराबर गल्ला जमाडलेस ज्याला जमते त्याला जमते आपल्याला ती काही जमत नाही त्यामुळे काम करण्याकरता जे स्किल लागतं ते एक आमदारामध्ये असणं मी आम्ही सिनियर आमदार म्हणून मंत्री म्हणून तुमचं खूप अभिनंदन करतो की निश्चितपणाने पुढच्या काळामध्ये काम करणाऱ्याला जनता ओळखणारे आता डबू माणसाला कोणी मत देणार नाही काम करो पहिला जमाना गेला गाडी मधून जाय नुसते नुसता पंजाबिक ना तरी खुशी, खुशी खुशी नाशेत लोक निवडून देत गाय वासरू नका विसरू पंजा चलो झाला तिकीट भेटलं आमदार आता गिरीश बोलचं काय आम्हाला माहित नाही पुढचं म्हणजे आमदार एका खासदार आहे मला काही माहित नाही तसं म्हणजे अमित शहा बोललेत म्हणे गिरीश भाई बोले आप दिल्ली चलो आपका जैसा देखना हमको आ लगता है हे पुढे गेले म्हणजे आमची लाईन बरी होते ना <laughs> विनोदाचा भाग सोडा मी काल परवापासून त्यांना रोज चिडवतोय फोन केला का काय खासदार साहेब कसं झालंय तू म्हणले साला माझ्या मागे लागू नको रिका मी धंदे करू नको पण ठीक आहे आमची दोस्ती आणि एक प्रेमाचं राहतंय त्यामुळे एक विनोदाचा हा भाग आहे शेवटी प्रारंभाशिवाय सगळ्या गोष्टी खोट्या आहे ज्याच्या नशिबाद छप्पर फार घ्याय गाओ लाट बरोबर काम बी लागत भाऊ नुसता लाट मा उभारायची चिंत कस कायची आली त्यांना लोकांच्या लग्नात जावं लागतं लोकांच्या मरणात जावं लागतं लोकांच्या शेंडीत जावं लागतं अरे बाबा नुसतं पाच दिन फिला तुम्ही मन बरोबर लगन कधी साव वाजी गाडी बटी घ्या मुजका टाक तुम्ही वाले पस्तीस पस्तीस लगन नवरदेव आंग दोस्त नवरी जास्तच लोक जात मी तडे हे गिरीश भाऊ भाग्यवान आहे त्यांना जातानी जाण्याची गरज नाही साधना वहिनी जिंदाबाद आता त्यांना तिकीट द्या तुम्ही तुम्ही एकोणतीस आहे ना आपलं मी तर तुमची जबाबदारी आहे समान हा न्याय दिला पाहिजे तुम्ही हे काय चाललंय गणित चालणार नाही लग्नाने त्यांनी जायचं शेंडीत त्यांनी जायचं आमदार यांनी व्हायचं कोणी शिकवलंय आहे असो हा मी तर आहे पण पुर परिवार मंगेश दादा म्हणले की मी माझ्या मुलाला निवडणुकी उतरवणार नाही भाऊ परिवारातले लोक भी लागतात काय केस इलाज नाही तुम्ही तुमची घरची बाई गेली तर दुधावरची ताक, ताका भाग ताकावर भागली जाते नाही तर विरोध काय म्हणतो गाय राखू दे तू लगन मात्र कोणी ही परिस्थिती आहे ही परिस्थिती आहे कार्यकर्त्याच्या दोनच इच्छा असतात माझ्या सुख माझ्या घरी सुखात यावं आणि माझ्या घरी दुःखात यावं एवढीच इच्छा असते कार्यकर्त्याची आणि ते काम आपल्याकडे होत नाही कारण की आपण बिझी असतो हा मंत्री लोकांना वीस वीस दिवस आता गिरीज बन कसे रात्री तीन वाजता उठले असतील पाच वाजता आले इथे आले इथून आता चालले हे आता मंत्र्यांचं कामच आहे इतकं बिझी असतं की आपण जाऊ शकत नाही मग आपला घरचा प्रतिनिधी जरी आपल्याला तिथे पाठवावा लागतो आणि मला तरी असं वाटतं की हे प्रादेशिक कार्यालय एम एच चोपन्न बावन त्रेपन्न चोपन्न पंचावन्न आणि आता त्रेपन्न म्हणे मंजूर झालं काल ह पलटणला म्हणजे फलटण त्रेपन्न ए बावन आणि तुमचं नववा चोपन खूप चांगलं काम केलं तुम्ही दोघांनी <laughs> आमचा ताण मिटवला आता आपरेशन, आपरेशन करने करने आता काही ऑपरेशन ट्रिंग ऑपरेशन करण्याची गरज नाही तुम्हाला आता डायरेक्ट घरपानच करायलाय तुम्हाला आता आता कोणा गाडी पकडायची गरज नाही आरटीओ बी इकडे लोई साहेब बी इकडे सगळेच इकडे त्यामुळे आमचा बी लोड कमी झाला घडी घरी यांना फोन करावा लागतो मला लोही गाडी पकडली सोडा आता अर्धा ताण तुम्ही लिहा अर्धा लिया म्हणजे <laughs> अजून मी मंत्री झाले तरी ट्युबल शीट तो चालतो गाडी तो घेतो बसतो तो, तो तानामाल देतो पकडाली बो काय ट्युबल शीट आहे म्हणजे हा धंदा आहे आता तो अर्धा अर्धा तुम्ही वाटला तुमचं खूप धन्यवाद मानतो मी आणि हे कार्यालयच्या माध्यमातन एकशे वीस किलोमीटर जे माझ्या बांधवाला यावं लागतं लोही साहेबांचं म्हणणं बरोबर आहे की अॅक्सिडेंटचंही प्रमाण याच्यामुळे कमी होणार आहे जवळपास वीस टक्क्याच्या आसपास ऍक्सिडेंटचं प्रमाण या मागच्या वर्षामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये कमी झालं याचं मूळ कारण आज आपल्या माध्यमातून ही कामं या ठिकाणी पूर्ण होत आहेत सरकार सगळ्या प्रकारची कामं करत आहे रस्त्यांची कामं करताय पंचवीस पंधराची कामं करताय हायवेची है, कामं करताय सगळं करताय पण ह्या व्यतिरिक्त जे लोकांशी निगडीत असलेले प्रश्न आहे ते सोडवण्याचा सुद्धा या ठिकाणी प्रयत्न करतायत मंगेश दादांचा मी खूप आभार मानतो मला त्यांनी बोली केली होती की हुती कि एक वाजता तुला सोडून देईल म्हणे मी आता इथे वाजले दोन आणि अंगो आपा बाकी म्हणजे तीन साडेतीन घर जात पाच म्हणजे अशी परिस्थिती आणि आता आचारसंहिता लागते आहे सगळेजण नारळ फोडण्यामध्ये कार्यक्रमामध्ये गुंग आहे पण आम्ही हा कार्यक्रमाला टाळू शकलो नाही याचं कारण जळगाव जिल्ह्याची ओळख जळगाव मुळे जशी होते आहे तशी चाळीसगाव एक दुसरी ओळख होत असल्यामुळे आपलं येणं हे आपलं कर्तव्य होतं त्यामुळे आज या सुंदर कार्यक्रमाला मी येऊ शकलो त्याबद्दल मी खूप खूप स्वतःला भाग्यशाली समजतो पुढच्या काळामध्ये हे आरटीओ कार्यालय या ठिकाणी स्वतंत्रपणे सुरू होणार आहे त्याच्यामुळे बऱ्याच लोकांना उद्योग मिळणार आहे त्याच्यामध्ये मग आरटीओचा एजंट आहे गाडीवाला आहे इतर काही गोष्टी आहेत म्हणजे पन्नास शंभर दोनशे कुटुंब या कार्यालयावर व्यतिरिक्त कुटुंब त्यांचं पोसू शकतील असं पद्धतीचं काम या ठिकाणी केलं गेलं आहे आणि मी दोघांना खूप खूप खुँ शुभेच्छा देतो आदरणीय किशोर आप्पांनाही शुभेच्छा देतो आणि मंगेशदाही शुभेच्छा देतो की दोघांनी ईर्षेमध्ये का अशा ना एकमेकाच्या त्यांची पेपरबाजी बी वाढली होती मी तू काय लाता आता माही काय तू बी होते ना हे होते हे बोलत होते यांचं काय नाव अमल भाऊ ना यांचं चालू होतं तिथे आपण आता अशा स्पर्धा करत जा आणि तुम्ही कार्यालय आणत जा आम्ही फक्त बघत राहू एवढंच काम करत जा मला तरी असं वाटतं की एक आमदार म्हणून जे काम दमदार केली त्याच्याबद्दल मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो जीवनामध्ये अशाच पद्धतीची कामं आपण करत राहा आपण या ठिकाणी डीपीडीसीच्या नाही बोललं भाऊ मी भागीला पैसे देतो मंगेश दादा आमदार भागीला पैसे थोडेफार गिरीश भाऊ जास्त घेतात कारण त्यांना द्यावंच लागतात ते मोठे भाऊ आहे आणि पंचवीस पंधरा आहे ना आपलं बी ते कीर्तनगारची की घोंगडी खाली अटकलेली असते तसा कार्यक्रम येतो त्यामुळे निश्चितपणाने आपण टीपीडीसी मधून मी बरेच पैसे देण्याचा प्रयत्न केलेला आहे पुढच्या काळामध्ये सुद्धा चाळीसगावला टीपीटीसी मधून पैसे कमी पडणार नाही अशी खात्री मी आपल्याला या ठिकाणी देतो आणि आपल्या या उपप्रादेशिक कार्यालयाला उद्घाटनाच्या प्रसंगी चाळीगाव परिसर परिसराच्या सगळ्या नागरिकांना शुभेच्छा देऊन माझे लांबलेले दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र